आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठासह obc समाजातही काहीसा संभ्रम पाहायला मिळतोय. एकीकडे babanrao taywade मराठा आरक्षणाच्या gr मुळे काही नुकसान झालं नसल्याचं म्हणाले, तर wadettiwar मात्र gr ला विरोध करत ओबीसींचं नुकसान होत असल्याचं म्हणतायत. यावर chandrashekhar bawankuleंनी काय म्हटलंय आपण पाहूया.
या एकूण GRच्या संदर्भात खूप चर्चा झाली, त्यातून ओबीसीचा काय फायदा होणार आहे, किती नुकसान होणार आहे यावर चर्चा झाली आणि नक्कीच त्या GRमुळं ओबीसीच्यावर अन्याय होईल अशीच भावना आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्या लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आणि अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. त्यामुळं दोन पातळीवर लढाई लढायचं आज आम्ही ठरवतो आहोत. एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी आम्ही लढाई लढू ती रस्त्यावरची लढाई.
बबनराव तायवाडेजींनी परवाच त्या ठिकाणी खुलासा करताना सांगितलं आंदोलन सोडताना की या GRने कुठलंही नुकसान होत नाही. मग wadettiwar जे त्यांच्याच पक्षाचे नेते आहेत, babanrao taywade आणि विजयजी wadettiwar सोबत राहतात, काँग्रेसचे नेते आहेत, मग यांच्या कॉन्ट्रावर्सी काय येत आहे? आणि त्यामुळे मला असं वाटतं की पॉलिटिकल वडेट्टीवारनी त्या ठिकाणी काही करू नये.
purandar मध्ये आद्य क्रांतीवीर umaji raje naik यांची 234वी शासकीय जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मराठा आरक्षणाबाबत बोलताना कुणाच्याही ताटातलं काढून कुणाला दिलं नाही असं म्हटलं आहे.
कोणीही मनात शंका आणू नका, आम्ही दबावापोटी काम करत नाही, आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो. त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल. 18 पगड जातींना आम्ही मुख्यधारेमध्ये आणणार नाही तोपर्यंत shivkarya कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ओबीसींचा त्या ठिकाणी उत्थान, ओबीसींचा विकास म्हणजे shivkarya आहे आणि ते shivkarya केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही. परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना obc समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला.
बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP MAJHA.